36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुडे, कल्पेश जाधव, राजेश राठोड, प्रवीण चव्हाण, अशोक आघाव असे पंचवटी म्हसरूळ आडगाव पोलीस ठाणे हद्दीतील गस्त करून टवाळखोर इसमांवर कारवाई करत असताना पोलीस अंमलदार कल्पेश जाधव यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की जगन्नाथ लॉन्स, म्हसरूळ आडगाव लिंक रोड, नाशिक येथे एक इसम गावठी कट्टा घेऊन येणार आहे. त्यावरून सदरची माहिती प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे, तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, विरोधी पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांनी सापळा रचला असता कर्ण जनरल स्टोअर, देशमुख वस्ती येथील टपरीवर बातमीप्रमाणे एक इसम आला, परंतु त्यास पोलिसांची चाहूल लागताच तो म्हसरूळ आडगाव लिंक रोड येथे पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना आदित्य राजेंद्र पाटोळे, वर्ष 21, राहणार निशांत गार्डन, धात्रक फाटा, आडगाव, नाशिक याला पोलीस पथकानं पाठलाग करून शिताफीनं ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे एक देशी कट्टा, अग्निशस्त्रे आणि जिवंत काडतुसे असा एकूण 31,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून सदर इसमावर भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे विनापरवाना अग्निशस्त्र बाळगण्याच्या मनाई आदेशाचे उल्लंघन केले म्हणून पुढील कारवाईसाठी म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या ताब्यात देऊन गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे 6 पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, अक्षय गांगोडे, राजेश राठोड, कल्पेश जाधव, प्रवीण चव्हाण, अशोक आगाव, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या ही कामगिरी पार पाडली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.